मध्यरात्री गांजा शेतीवर धाड, एक कोटी सदतीस लाखाचा गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व चकलंबा पोलिसांचे संयुक्त कारवाई. बीड प्रतिनिधी. बीड गेवराई तालुक्यातील धुमेगाव ता. गेवराई जिल्हा बीड चकलंबा पोलीस ठाणे हद्दीत अवैध गांजा शेतीविरोधात स्थानिक गुन्हे शाखा व चकलंबा पोलिसांनी संयुक्तरित्या मोठी कारवाई केली. ही कारवाई दिनांक एक नोव्हेंबर रोजी रात्री सुमारे आठ वाजल्यापासून सुरू होऊन दोन नोव्हेंबरच्या पहाटे दोन वाजेपर्यंत ही कारवाई सुरू. नक्की खालील पंचनाम्यावर आधारित सुस्पष्ट आणि पत्रकारितेच्या शैलीतील बातमी तयार केली आहे. बीड दि. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस धुमेगाव ता. गेवराई जी. बीड परिसरात चकलाबा पोलीस ठाणे हद्दीत अवैध गांजा शेती प्रकरणी बीड स्थानिक गुन्हे शाखे व चकलंबा पोलिसांनी संयुक्त पथकाने धाक कारवाई केली. या कारवाईत तब्बल एक कोटी सदतीस लाख एकोणचाळीस हजार सहाशे रुपये किंमतीचा गांजा जप्त व नष्ट करण्यात आला. मिळालेल्या माहितीप्रमाणे या प्रकरणात इस्माईल नारायण मगर व सुरेश सूर्यवंशी मगर, दोघेही राहणार धुमगाव, यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने रात्री छापा मारला. संबंधित शेतगट क्रमांक एकशे नव्वद मध्ये तब्बल चव्वेचाळीस गांजाची झाडे व तीनशे सदतीस झाडे अशा दोन ठिकाणी गांजाची शेती आढळली. पंचनाम्यानुसार या झाडांचे वजन अनुक्रमे एकशे त्रेपन्न किलो पंधरा ग्रॅम व तीनशे सदतीस किलो पंचावन्न ग्रॅम इतके मोजले गेले. सर्व झाडांची बाजारभावानुसार किंमत प्रत्येकी अठ्ठावीस हजार रुपयांनी अंदाजली गेली. कारवाईवेळी तिथे कोणतेही लागवड करणारे व्यक्ती आढळले नाहीत. मात्र चौकशीत इस्माईल मगर व सुरेश मगर यांनी गांजाची लागवड केल्याची खात्री पटल्याने त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. तसेच परिसरातील पाण्यासाठी वापरलेले साहित्य, इलेक्ट्रॉनिक पंप, नळी, वीज पुरवठा यांचेही पंचनामा करण्यात आला असून आवश्यक ते सर्व पुरावे गोळा करण्यात आले. ही कारवाई दि. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी साय अठरा पूर्णांक तीस शतांश वाजता ते दि. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे शून्य एक पूर्णांक शून्य शतांश वाजेपर्यंत चालली. पंचनाम्यावर पोलीस, सरकारी पंच व पोलीस सहाय्यक अशा अधिकाऱ्यांच्या सही करण्यात आल्या आहेत. या यशस्वी कारवाईबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे उपविभागीय अधिकारी व गेवराई पोलिसांचे सहकार्य कौतुकास्पद ठरले आहे. पोलीस पुढील तपास करीत आहे.